नाशिक जिल्हा क्रिकेटसाठी आनंदाची बातमी आहे. नाशिक जिल्हा क्रिकेट असोसिएशनचा युवा खेळाडू, आक्रमक डावखुरा सलामीवीर साहिल पारख याची बी सी सी आयच्या एकोणावीस वर्षाखाली राष्ट्रीय एलिट कॅम्पसाठी निवड झाली आहे. हा कॅम्प नॅशनल क्रिकेट अकादमी, बंगळुरूच्या सेंटर ऑफ एक्सलन्स अंतर्गत दोन ते अठ्ठावीस या कालावधीत आयोजित केला जाणार आहे. भारतभर विविध ठिकाणी होणाऱ्या या शिबिरात महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचा एकूण सहा खेळाडूंचा समावेश आहे. साहिल पारख व योगेश चव्हाण हे दोघे पुदुचेरी येथे टीम सीमध्ये सहभागी होणार आहे. साहिल पारख याने सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये ऑस्ट्रेलियाच्या विरुद्धच्या एकोणीस वर्षाखाली एकदिवसीय मालिकेत भारतीय संघाचे प्रतिनिधित्व करताना आपल्या आक्रमक फलंदाजीने सर्वांचे लक्ष वेधले होते. या सामन्यात साहिलने पंच्याहत्तर चेंडूत नाबाद एकशे नऊ धावा, चौदा चौकार, पाच षटकार फटकावून भारतीय संघाला केवळ बावीस षटकारात नऊ गडी राखून विजय मिळवून दिला होता. त्याच्या या जबरदस्त प्रदर्शनामुळे त्याची बी सी सी आयच्या विनू मंकड स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघाच्या उपकर्णधारपदी निवड झाली होती. साहिलची यापूर्वी सलग दोन हंगाम एन सी ए बंगळुरूतर्फे होणाऱ्या शिबिरासाठी निवड झाली होती व राष्ट्रीय व राज्यस्तरीय स्पर्धातील उत्कृष्ट कामगिरीच्या जोरावर त्याची तिसऱ्यांदा निवड झाली आहे. दोन हजार तेवीस चोवीसच्या हंगामात इंदोर येथे झालेल्या बी सी सी आयच्या विनू मंकड करंडक स्पर्धेत साहिलने नऊ डावात दोन शतके व एक अर्धशतक झळकावत तीनशे सहासष्ट धावा फटकावल्या, ज्यामुळे त्याची एकोणावीस वर्षाखाली एकदिवसीय चॅलेंजर ट्रॉफीसाठी इंडिया डी संघात निवड झाली होती. साहिल पारखच्या या निवडीमुळे नाशिक जिल्हा क्रिकेट संघटना व क्रिकेट रसिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. संघटनेचे चेअरमन विनोद शहा, सचिव समीर रटके तसेच प्रशिक्षक व पदाधिकाऱ्यांनी साहिलचे अभिनंदन करत त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या आहे. साहिल पारखच्या या निवडीमुळे आगामी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कारकिर्दीसाठी नाशिककरांची उत्सुकता वाढली आहे. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.